लग्नाची कथा भाग बावीस. आकांक्षाची स्टोरी ऐकून तिघी पण शॉक होतात आणि या सर्वात त्यांचं एक लेक्चर पण मिस झालं. आकांक्षा त्यांना म्हणाली, पण तुम्ही तिघी एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं लग्न झालं आहे ही गोष्ट कॉलेजमध्ये कोणालाच कळता कामा नये. आकांक्षा ते तिघींना पण ही गोष्ट बजावून सांगते. भाग एकवीसवरून आता पुढे. आकांक्षा तनूचं कॉलेज मस्त चालू होतं. विहान पण रोज आकांक्षाला कॉलेजला सोडायला जात होता. आज पण विहान तिला कॉलेजला सोडायला बाईक घेऊन तयार होता. एवढ्यात ती पण तिचं आवरून आली आणि पटकन त्याच्या पाठीमागे बाईकवर बसली. त्याची बडबड सुरू होती, पण ती मात्र जेवढ्याचं तेवढंच उत्तर देत होती. नेहमीप्रमाणे पूर्वा, दुर्वा आणि पूजा तिची वाट पाहत गेटवर उभ्या होत्या. ती बाईकवरून खाली उतरून त्या तिघींच्या जवळ येतच होती की समोरून, ए हाय आकांक्षा, एक हँडसम मुलगा तिला हाक मारत तिच्या दिशेने येत होता. हँडसम होता तो, पण विहानपेक्षा जरा कमीच. विहान पण गाडी स्टार्ट करून निघतच होता की त्याचं लक्ष त्या मुलाकडे गेलं. हाय प्रेम, आज उगवतोयस होय? अरे कॉलेज सुरू होऊन आठ दिवस झाले. आकांक्षाचं वाक्य त्याच्या कानावर आलं आणि त्याच्या काळजाची धडधड वाढली. आता आणि हा प्रेम कोण? अर्णव विचारात पडला. तेवढ्यात प्रेम आकांक्षाच्या जवळ येऊन तिची गळाभेट घेतो. आता मात्र हे विहानला हे दृश्य पाहवत नव्हतं. विहान जलस फील करत होता. प्रेम, हाय पूजा, दुर्वा, पूर्वा, कशा आहात तुम्ही सगळ्या? त्या तिघींशी पण गळाभेट घेतो. तरीही विहान मात्र बेचैन झाला होता. आज तो आकांक्षाला बाय न बोलताच निघून गेला. प्रेमला पाहून आकांक्षाचा आफुललेला चेहरा विहानच्या नजरेसमोरून जाता जात नव्हता. हा कोण आहे प्रेम? आकांक्षाचं आणि त्याचं काही असेल का? त्यानं सर्वात आधी आकांक्षालाच कसा आवाज दिला आणि तो दिसताच आकांक्षाच्या चेहऱ्यावर जी स्माईल होती तशी स्माईल तर याआधी कधी तिच्या चेहऱ्यावर दिसली नाही. त्याचं मन आता नको नको ते विचार करत होतं. आज त्याचं ऑफिसच्या कामात पण लक्ष लागत नव्हतं.
माझ्यासोबत नेहमी असं का होतंय? आधी पण अन्वी मला आवडली होती, पण आकांक्षाच्या बाबतीत ज्या फिलिंग्स माझ्या मनात आहेत तशा अन्वीच्या बाबतीत मला कधीच जाणवल्या नाहीत. कदाचित मी अन्वीकडे आकर्षित झालो होतो, पण आकांक्षा मात्र मला खूप आवडते. त्याहीपेक्षा माझं तिच्यावर प्रेम जडलं आहे. तो आज दिवसभर तिचाच विचार करत होता आणि हा प्रेम असा अचानक मध्येच उगवल्यामुळे त्याची थोडी चिडचिड पण होत होती. त्याच्या मनात आता नको नको ते विचार येत होते. त्यानं आकांक्षाला हग केलेलं विहानला अजिबात आवडलं नव्हतं आणि त्याचमुळे त्याची चिडचिड होत होती. नाही, आता आज संध्याकाळी काहीही झालं तरी आकांक्षाला विचारणारच, तिला सांगून टाकणार माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून. विहान काहीतरी विचार करत स्वतःच्या मनाशीच म्हणाला. इकडे आकांक्षा नेहमीप्रमाणे कॉलेज सुटल्यावर घरी आली. आजींसोबत थोडा वेळ गप्पा मारत बागेत फेरफटका मारत होती. तेवढ्यात आज आई पण त्यांना सामील झाल्या. तिघी पण गप्पा मारत होत्या. सुधा आकांक्षाला कॉलेजबद्दल विचारत होत्या. त्यानंतर थोडा वेळ तिघी पण तिथेच खुर्चीत बसून गप्पा मारत होत्या. थोड्या वेळाने तिने आजींना त्यांच्या खोलीत सोडलं आणि त्यांना आराम करायला सांगून ती तनूच्या रूमच्या दिशेने निघाली. दोन तीन दिवसात तनूसोबत तिचं बोलणं झालं नव्हतं. हाय तनू, काय म्हणत म्हणतंय कॉलेज? आकांक्षा तनूच्या रूममध्ये जात तिला विचारत म्हणाली. पण तिच्या बोलण्याकडे तनूचं मात्र बिलकुल लक्ष नव्हतं. तिने दोन वेळा तोच प्रश्न विचारला, पण तनू मात्र आपल्याच विचारात हरवून दुसरीकडे पाहत होती. हिला काय झालं आता आणि ही एवढ्या कसल्या विचारात एवढी गहिवरून गेली आहे? आकांक्षा पुढे येऊन तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवत म्हणते, ओ ख्यालों की मलिका, किसके ख्यालों में आप खो गए हो, जरा हमें भी तो बताओ. तनू एकदम चमकून आकांक्षाकडे पाहते. अगं आकांक्षा, तू कधी आलीस? तनू थोडी सावध होत म्हणाली. जेव्हा तू उघड्या डोळ्यांनी दिवास्वप्न पाहत होतीस ना, तेव्हाच मी आले. बोल आता, कोण आहे हा राजकुमार ज्याच्या प्रेमात आमची राजकुमारी एवढी हरवून गेली आहे? आकांक्षा तिला भुवया उंचावत विचारते. अगं आकांक्षा, हे काय राजकुमार वगैरे असं काही नाही, तनू लाजत म्हणाली.
काही नाही. काय काय? मग एवढी लाजतेस ते उगाच होय? थांब, तू अशी सांगणार नाहीस, म्हणत आकांक्षा तिला गुदगुल्या करायला आपले हात पुढे करते. ए थांब थांब, सांगते, सर्व सांगते तुला, म्हणत तनू बोलायला सुरुवात करते. आज ना एक गंमत झाली. अगं आमचं लेक्चर सुरू होतं आणि सरांनी सर्व मुलांना एक प्रश्न विचारला, पण त्याचं उत्तर कोणालाच येत नव्हतं. त्यानंतर कालच एक मुलगा कॉलेजमध्ये नवीन आला आहे, त्याने असं उत्तर सांगितलं, सर्व मुलं मुली त्याच्याकडेच पाहत राहिलेत. आणि तो कसला हँडसम आहे म्हणून सांगू तुला, अगदी फिल्मी हिरोसारखा दिसतो तो. मग यात कसली गंमत? मध्येच ती तनूला चिडवत बोलते. ऐक ना पुढे. हां बोल, आकांक्षा म्हणाली. अगं त्या मुलाशी बोलायला सर्व मुली त्याच्या मागे पुढे करत होत्या, पण तुला माहीत आहे का, तो मुलगा स्वतःहून चक्क माझ्याशी बोलला. तनू अभिमानाने सांगत होती. अय होय तनू मॅडम, मग पुढे काय झालं? काय म्हणाला तुला तो? म्हणजे तुझ्याशी बोलला म्हणते, काय बोलला तो? आकांक्षा म्हणाली. अगं खरं तर तो समोरून माझ्याशी बोलत होता, पण मला त्याच्याशी काय बोलावं ते पण सुचत नव्हतं. मी तर त्याच्या डोळ्यात हरवून गेले आणि त्याच्याकडेच पाहत होते. आणि या सर्वात तो काय बोलला, काय म्हणाला ते मलाच काहीच ऐकू येत नव्हतं. तो माझ्यासमोर आल्याबरोबर मी तर पूर्ण ब्लँक झाले होते. तो काय म्हणाला, काय बोलला हे मला खरंच माहीत खरंच ऐकू येत नव्हतं. तनू पुन्हा त्याच्या विचारात स्वतःला हरवून गेली. अरे वा तनू मॅडम, तुम्ही तर डायरेक्ट प्रेमातच पडलात की त्या मुलाच्या. आकांक्षा तनूला चिडवत होती आणि तनू लाजून लाल झाली होती. बास झालं लाजायचं, आता त्याचं नाव तरी सांग मला. अगं तेच तर माहीत नाही ना, तनू केविलवाणा चेहरा करत म्हणाली. उद्या बोल त्याच्याशी, त्याचं नाव वगैरे तरी विचारून घे, आकांक्षा तनूला म्हणाली. तनूने नुसतंच मान डोलवली. अगं तनू, तू तर चक्क लाजून लाल झालीस. आकांक्षा आता तिची मस्करी करत होती. काय गं आकांक्षा, काहीही काय म्हणत पुन्हा तनू लाजते आणि आकांक्षाला मिठी मारते. त्यानंतर आकांक्षा तनूला बाय करून तिच्या रूममध्ये आली आणि बुक घेऊन वाचत बसली. संध्याकाळ होतच आली होती. इकडे विहान ऑफिसमधून घरी यायला निघाला होता. आज तो आकांक्षाला विचारणार होता. तो तिला कसं विचारायचं याचाच विचार करत असतो. असं अचानक आपण तिच्यापुढे आपलं प्रेम व्यक्त करणं योग्य होईल का? तिला आपल्या विचाराचा राग तर येणार नाही ना? ती तर अजून आपल्यासोबत नीटसं बोलत पण नाही आणि अशा परिस्थितीत तिला अचानक प्रपोज केलं तर ती काय म्हणेल? नाही, नको, उगाच त्यावरून पुन्हा जर भांडण झालं तर? एवढ्यात पुन्हा तो प्रेम त्यांच्या त्याच्या नजरेसमोर आला. मी जर लेट केलं तर तो प्रेम, अरे पण आकांक्षाचं आणि माझं तर लग्न झालं आहे, ती कशी आता मला सोडून जाईल? पण आमच्यात नवरा बायकोसारखं काही संबंधच नाहीत तर? अरे यार, काय करू मी, मला काहीच सुचत नाही. विहान गाडी ड्राईव्ह करत विचार करत होता आणि प्रेमला आकांक्षासोबत बोलताना पाहिल्यापासून मी काय एवढा पॉझिटिव्ह होतोय? कदाचित त्याच्यात फक्त मैत्री असेल. विचार करता करता गाडी घरी येऊन पोचली होती. विहानचं मात्र अजून काहीच ठरलं नव्हतं. आकांक्षाला विचारू का नको? अजून पण त्याचं मन त्याच दुविधेत अडकलं होतं. तेवढ्यात त्याला एक कल्पना सुचली आणि त्यानं आता तसंच करायचं ठरवलं. त्यानं गाडी लावली आणि गाणं गुणगुणतच घरात प्रवेश केला. सुधा बाहेर हॉलमध्येच बसल्या होत्या. विहानला एवढं खुश पाहून त्यांना पण खूप आनंद झाला. हाय मॉम, काय करतेस? तो आत येत म्हणाला. अरे वा, आज स्वारी खूपच खुश दिसते, क्या बात है. काय आहे या खुशीचं कारण? जरा आम्हाला पण कळू द्या. त्या त्याला चिडवत म्हणाल्या. काही नाही गं आई, असंच, म्हणजे अजून तर काहीच नाही. तो आईच्या गळ्याभोवती आपले हात टाकत म्हणाला. हो का, बरं, मग काही असेल तेव्हा तरी मला सांगशील ना? त्या त्याच्या डोळ्यात पाहून विचारत होत्या. हो मॉम, नक्कीच. तो हात बाजूला करत म्हणाला. तू फ्रेश होऊन ये, मी रखमाला कॉफी बनवायला सांगते. तितक्यात आत्या समोरून येत सुधांना म्हणाल्या, काय गं वहिनी, आज तुझा लेक एकदम खुश दिसतोय. हो, खुश तर आहे, पण कारण मला पण माहीत नाही. त्यांना ठाऊक होतं काही का कारण असेना, आज विहान खुश आहे हे मात्र खरं. कारण खुश असला म्हणजे तो त्यांना आई न म्हणता लाडाने मॉम, कधी तर मम्मा, कधी असंच बोलतो. मम्मा, माझी कॉफी रूममध्ये पाठवून दे, म्हणत विहान जिन्यावरून भरभर वरती गेला. बरं बरं म्हणत सुधा पण हसत किचनमध्ये गेल्या आणि तो त्याच्या रूममध्ये गेला. सुधा किचनमध्ये जाऊन रखमाला कॉफी बनवायला सांगून बाहेर आल्या. हां बोला आत्याबाई, काय म्हणत होता? सुधा आत्याच्या बाजूला बसत म्हणाल्या. अगं हेच की तू म्हणाली होतीस विहान आकांक्षासोबत बोलते म्हणून, बोललीस का त्या दोघांशी? हो, म्हणजे काल मी बोलले आकांक्षासोबत.
अहो आत्या, होईल हळूहळू सर्व ठीक. आता तुम्हीच सांगा, आपल्यात लग्न कशी होतात? एकतर लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज. लव्ह मॅरेज झालं तर मुलगा मुलगी एकमेकांना छान ओळखत असतात, त्यामुळे लग्नानंतर त्यांचं नातं बहरायला वेळ लागत नाही. आणि अरेंज मॅरेज जरी झालं तरी मुलगा मुलगी एक दोन वेळा तरी एकमेकांना भेटून एकमेकांना जाणून घेतात, त्यामुळे लग्नानंतर नातं पुढे जायला कठीण जात नाही. पण या दोघांच्या बाबतीत तर वेगळंच घडलं ना. एक तर त्या पोरीला अचानक लग्नाला उभं राहावं लागलं, वरून त्यांचं राहणीमान आणि आपलं राहणीमान यात किती तफावत आहेत. तरीही ती लग्न झाल्यापासून घरात हसतमुखाने वावरते. आता विहान आणि तिच्या नात्याबद्दल बोलायचं झालं तर ते दोघे आपल्यासमोर एकमेकांशी बोलत नाहीत, पण एकांतात एकमेकांशी बोलतच असतील ना. काही मुलींना सर्वांसमोर नवऱ्याशी बोलायला संकोच वाटतो. सुधा त्यांना समजावत म्हणाल्या. तू बोलतेस ते बरोबर आहे, पण तिला संकोच वाटत असेलही, पण विहानला पण तिच्याशी बोलताना मी पाहिलं नाही. आत्यांनी मनातली शंका बोलून दाखवली. अहो आत्या, ते दोघे बोलतील हळूहळू एकमेकांशी, तुम्ही नका काळजी करू. सुधा आत्यांना समजवण्याच्या सुरात म्हणाल्या. वहिनी, तुझं बोलणं पटतंय मला, पण आता आणि हा पण कशाला? हळूहळू होईल सर्व ठीक. जुने झाल्यावर ते दोघे एवढे बोलतील की नंतर आपल्याला त्यांना शांत बसा म्हणावं लागेल. सुधा हसत म्हणाल्या. त्यानंतर आत्या आजींच्या खोलीत गेल्या आणि सुधा पण त्यांच्या खोलीत गेल्या. इकडे आकांक्षा बुक वाचत बसली होती. यार, ही सारखी काय बुक घेऊन बसलेली असते, हिला सारखा अभ्यास करायचा कंटाळा कसा येत नाही? पुस्तकी किडा आहे नुसती. तो आपल्या मनाशी बोलत आत जाऊन फ्रेश होऊन आला. हाय आकांक्षा, कसा गेला आजचा दिवस? कुठून तरी सुरुवात करायला हवी म्हणून त्यानं तिला विचारलं. कसा जाणार, नेहमीप्रमाणेच. आकांक्षाने आज पण त्याच्याकडे न पाहताच खाली पाहून उत्तर दिलं. यार, हिला कसं बोलतं करू, काहीच सुचत नाही. ही तर त्या बुकमधून डोकं पण वर काढत नाही. तेवढ्यात रखमाताई कॉफी घेऊन आल्या. विहान कॉफीचा मग घेत रखमाताईंना म्हणाला, रखमाताई, एकच कॉफी आणलीत तुम्ही? तुमच्या आकांक्षाताई पहा अभ्यास करून किती थकल्या, त्यांच्यासाठी पण एक कॉफी घेऊन याल का प्लीज? हो हो दादा, आणते की लगेच. असं प्लीज बीज कशाला म्हणताय? म्हणत त्या बाहेर गेल्या. विहान, काय हे, तू कशाला उगाच त्या रखमाताईंना त्रास देतोयस? मग आपण दोघे एका कपाने कॉफी घ्यायची का? तो तिचं बोलणं पूर्ण व्हायच्या आत म्हणाला.
विहान, तू जरा जास्तच बोलतोय असं तुला नाही वाटत का? हे बोलून बाल्कनीत जाऊन उभी राहिली. शिट यार, काय करू मी हिचं? का अशी वागते माझ्याशी? त्या प्रेमसोबत बोलताना मात्र कशी हसून बोलत होती आणि माझ्याशी बोलायला म्हटलं की हिला काय चावतं काय माहीत. विहान मनातच बोलत असतो. तेवढ्यात रखमाताई एक कॉफी घेऊन येते. ही घ्या साहेब कॉफी आणली बघा. ती हातातला ट्रे टेबलवर ठेवत म्हणते. Thank you रखमाताई, कॉफी आणून दिल्याबद्दल. विहान म्हणतो. बरं, thank you thank you म्हणत रखमाताई हसत रूममधून बाहेर गेली. इकडे आकांक्षाला मात्र रखमाताईंच्या बोलण्याचं हसू येतं. ती त्या दोघांचं बोलणं ऐकून गालातच हसत होती. त्याने पण अजून कॉफी घेतली नव्हती. तो दोन्ही कॉफीचे मग घेऊन बाल्कनीत आला. आकांक्षा, अगं तुला पण अभ्यास करून करून कंटाळा आला असेल ना, म्हणून मी तुझ्यासाठी कॉफी आणायला सांगितली. तो तिच्या हातात कॉफीचा कप देत म्हणाला. Okay thanks. तिने त्याच्या हातातून तो कॉफीचा कप घेतला. आकांक्षा ऐक ना, मला ना तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. तो धीर करून म्हणाला. अरे यार, याला काय झालंय आता? याला माझ्याशी काय बोलायचं असेल? आकांक्षा मनातच म्हणाली. बोल, बोलायचं आहे ना? म्हणजे माझ्याशी भांडण वगैरे करायचा मूड नाही ना तुझा? आकांक्षा खोचकपणे म्हणाली. काय गं आकांक्षा, तू अशी का बोलतेस? खरंच मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तो यावेळी तिच्या नजरे पाहून म्हणाला. नाही म्हणजे तू जेव्हा पण बोलतोस तेव्हा आपल्यात भांडणच होतं म्हणून म्हणाले. बरं बोल, तुला काय बोलायचं आहे ते. त्याने बोलायला तोंड उघडलं एवढ्यात तिचा फोन वाजला. थांब जरा, मी फोन कोणाचा आहे ते पाहते, म्हणत ती आत गेली. शिट यार, या फोनला पण आत्ताच वाजायचं होतं. आत्ता कुठे ही बया माझं बोलणं ऐकून घ्यायला तयार झाली होती. माझंच नशीब का असं दरवेळी माती खातं, देवच जाणे. विहान आपल्या नशिबाला कोसत म्हणतो. बरं, आता हिला कोणाचा फोन आला असेल याचा विचार करत विहान आकांक्षा फोनवर काय बोलते याचा कानोसा घेत असतो. अगं पण पूर्वा, त्याला नोट्स हव्या आहेत तर त्याने का नाही केला फोन? आकांक्षाचं वाक्य त्याच्या कानावर आलं. म्हणजे पूर्वाचा फोन आहे तर, पण नोट्स कोणाला हव्या कोणाला हव्या आहेत? तो मनातच विचार करत पुन्हा तिचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे मी तुला नोट्स पाठवायच्या आणि तू त्या प्रेमला पाठवणार. काय? वा पूर्वा मॅडम, हुशार आहात की. पण हा सगळा आटापिटा कशासाठी चालला आहे ते तरी आम्हाला कळेल का?
आकांक्षाचं पुढचं बोलणं विहानच्या कानावर पडतं, पण आकांक्षाचं हे वाक्य ऐकून विहान मात्र जाम खुश होतो. याचा अर्थ पूर्वाला प्रेम आवडत असावा आणि त्याला इम्प्रेस करण्यासाठी ती आकांक्षाकडून नोट्स घेऊन ती प्रेमला पाठवणार. वा, हे एक बरं झालं. आता जरा पूर्वासोबत बोलून तिच्या मनात नक्की काय चालू आहे ते जाणून घ्यायला हवं. विहान खुश होऊन आपल्या मनाशीच अंदाज लावत बोलत होता. बरं ठीक आहे, पाठवते मी तुला नोट्स, आणि आपण पण थोडी अभ्यास करायची सवय लावा स्वतःला, म्हणजे असं कोणाला इम्प्रेस करायला तिसऱ्याकडून नोट्स घ्यायची वेळ येणार नाही. आकांक्षा पूर्वाला म्हणते. थोडा वेळ तिच्याशी बोलून आकांक्षा फोन ठेवते. त्यानंतर आकांक्षाने पूर्वाला नोट्स पाठवल्या. आत्ताचं तिचं बोलणं ऐकून तर विहानची खात्रीच पटली की पूर्वाला प्रेम आवडतोय. तो अजून पण बाल्कनीत बसून होता. शिट यार, आता या विहानला माझ्याशी एवढं महत्त्वाचं काय बोलायचं असेल? याच्या मनात काही वेगळे विचार तर चालू नसतील ना? याआधी तर एवढ्या तेवढ्या कारणांवरून भांडायला उठत होता आणि आज असं अचानक काय बोलायचं असेल याला? आकांक्षा फोन हातात घेऊन मनातच विचार करत असते. इकडे विहान पण समोर झाडावर किलबिल करणारे पक्षी पाहण्यात रमून गेला होता. ते निरनिराळ्या पक्ष्यांचे रंगाचे पक्षी आणि त्यांचे ते सुमधुर आवाज ऐकण्यात आणि पाहण्यात तो दंग होऊन गेला होता. त्याला आकांक्षाशी बोलायचं होतं ते तो थोड्या वेळासाठी विसरूनच गेला होता. काय ठरवलं असेल विहानने? काय बोलणार असेल तो आकांक्षाशी? विहान आकांक्षाच्या पुढे त्याचं प्रेम व्यक्त करू शकेल का? तो आकांक्षाशी बोलू शकेल का? आकांक्षाच्या मनात नक्की काय चालू असेल? ती विहानला होकार देईल का? हे सर्व जाणून घेऊयात पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.